सुटला. बालम टाकळीकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील गाडी क्रमांक 23 सुटला. लढत चालू आहे 23 मध्ये. अतिशय सुंदर अशी अड्याल गाडी पळतीये. खांडजकरांच्या बाळ्याची गतीच रणमसीन आणि या खांडजकरांच्या बाळ्याचं निर्विवाद वर्चस्व आणि सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर होता धुर्या ड्रायव्हर शिवथरकर. गाडी क्रमांक 23 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी चैतन्य कानिफनाथ महाराज प्रसन्न जयभद्रा बैलगाडी संघटना अंतरवली वडुले, कुमारी श्रीशा समीर शिंदे बोरी, कुमारी नियंदा दत्तात्रय वाबले वाबले पाटील यांचा विराट आणि कुमारी ईश्वरी प्रमोद आठोळे खांडज यांचा बाळ्या या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या धुर्या ड्रायव्हर शिवतरकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली ईश्वरी प्रमोद टाटो.